श्री स्वामी समर्थ. 12 मे पासून बदलणार शनीची चाल, या राशींचा शुभ काळ होणार सुरू. शनिदेव. ज्योतिषशास्त्रात शनी हा सर्वात महत्त्वाचा ग्रह मानला जातो. न्यायदेवता शनी हा सर्वात संथ गतीचा ग्रह देखील मानला जातो. या ग्रहाचा परिणाम व्यक्तीची संपत्ती, आरोग्य, प्रगती, व्यवसाय, नातेसंबंधांवर होतो. शनी हा एकमेव ग्रह आहे ज्याच्यामुळे व्यक्तीच्या मागे साडेसाती लागते, धैया लागते. अशा स्थितीत शनीच्या राशी बदलाचा परिणाम प्रत्येक राशीच्या व्यक्तींच्या जीवनात दिसून येतो. शनी हा वेळोवेळी आपली राशी बदलतो, तसंच नक्षत्रही बदलतो. सध्या पूर्वा भाद्रपदाच्या प्रथम चरणात शनी स्थित आहे. 12 मे रोजी सकाळी 8:07 शनी पूर्वा भाद्रपदाच्या दुसऱ्या चरणात प्रवेश करेल. शनीचा हा टप्पा 18 ऑगस्टपर्यंत राहणार आहे. शनी या चरणात असल्याचा विशेष लाभ काही राशींच्या लोकांना मिळू शकतो. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या ते जाणून घेऊया. 1. मेष रास. पूर्वा भाद्रपद नक्षत्रात शनीने प्रवेश केल्यामुळे मेष राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळतील. ऑगस्टपर्यंतच्या काळात या राशीच्या लोकांच्या उत्पन्नात झपाट्याने वाढ झालेली असेल. अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. प्रलंबित पैसे परत मिळतील. तुम्ही भविष्यासाठी पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. या काळात तुमचा कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. समाजात मान सन्मान मिळेल. तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. नोकरदार लोकांचा कामावर चांगला वेळ जाईल. याचसोबत सरकारी नोकऱ्यांची तयारी करणाऱ्या लोकांना यश मिळेल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. 2. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी मालव्य राजयोग फार शुभ ठरेल. या काळात तुमच्या संपत्तीत अनेक पटींनी वाढ होईल. तुमच्या जीवनात या राजयोगाचे सकारात्मक परिणाम पडतील. जे स्वतःचा व्यवसाय चालवतात त्यांच्यासाठी हा राजयोग फायद्याचा ठरेल आणि तुमच्या संपत्तीत भरघोस वाढ होईल. तुम्ही व्यवसायात चांगले पैसे कमवाल. आरोग्याच्या बाबतीत थोडं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. डोळे आणि घशाशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. 3. कन्या रास. शनीच्या बदलत्या चालीमुळे या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नोकरी आणि व्यवसायात लाभ होण्याची शक्यता आहे. कामावर तुमच्या कामाचं कौतुक होईल, पण तुम्हाला चांगली पगारवाढही मिळू शकते. व्यवसायातही भरपूर नफा मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायातील तोटा या काळात भरून निघेल. करिअर क्षेत्रातही फायदे होतील. जे लोक मुलाखतीची तयारी करत आहेत त्यांना यश मिळू शकतं. कुटुंबात सुखशांती नांदेल. प्रदीर्घ समस्या आता संपुष्टात येऊ शकतात. तुमचं आरोग्य या काळात चांगलं राहील.
4. धनुरास. या राशीच्या लोकांवरही शनिदेवाची विशेष कृपा असेल. प्रदीर्घ प्रलंबित कामं पूर्ण करण्यासोबतच तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. तुम्ही कुटुंबासोबत आनंदात वेळ घालवाल. या काळात बेरोजगारांना नोकऱ्या मिळू शकतात. नोकरदार लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी थोडा बदल दिसून येईल. त्यांना याचा फायदा देखील होईल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांनाही अनेक संधी मिळू शकतात. यासोबतच तुम्हाला व्यवसायात मोठ्या यशासह आर्थिक लाभही मिळू शकतो. जर तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर या कालावधीत ते करणं फायदेशीर ठरू शकतं. तुमची लव्ह लाईफ या काळात चांगली राहील. सिंह रास. वृषभ राशीतील शुक्राचं संक्रमण तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. या काळात तुमची करिअरमध्ये प्रगती होईल. तुम्ही खूप दिवसांपासून प्रमोशनची वाट पाहत असाल तर तुमची प्रतीक्षा आता संपू शकते. तुम्हाला नोकरीमध्ये नवीन संधी मिळतील आणि जे नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहेत त्यांनाही फायदा होईल. जे लग्नाच्या तयारीत आहेत त्यांचं यावर्षी लग्न होऊ शकतं. वृश्चिक रास. मालव्य राजयोग वृश्चिक राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद घेऊन येईल. व्यवसायात तुम्हाला काही आव्हानांना समोर जावं लागत असलं तरी हळूहळू सर्व गोष्टी सावरतील. या कालावधीत तुम्ही खूप पैसे खर्च कराल, परंतु तुमची कमाई देखील तितकीच असेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत तुम्हाला काही आव्हानांना समोर जावं लागू शकतं आणि तुम्हाला प्रकरणात कोणताही निर्णय विचारपूर्वक घ्यावा लागेल. मकर रास. आर्थिक स्थितीच्या दृष्टीने शुक्राचं हे मार्गक्रमण तुमच्यासाठी खूपच शुभ ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हे मार्गक्रमण अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्हाला व्यवसायात प्रगतीच्या संधी मिळतील आणि तुम्ही पैशांची चांगली बचत करू शकाल. लव्ह बर्ड्स विवाह बंधनात अडकू शकतात आणि हा काळ तुमच्यासाठी खूपच अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत वैवाहिक जीवनाचा आनंद घ्याल. आरोग्याशी संबंधित एखादी मोठी समस्या उद्भवू शकते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.